नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वतःमध्ये हे सहा बदल करून पहा, हे जग तुम्हाला पाहतच राहील. पहिला, आयुष्यात त्या व्यक्तीच्या कधीच मागं लागू नका जिला तुमची किंमत नाही. आपली कवडीचीही किंमत न करणाऱ्या, आपल्याला कधीही गांभीर्याने न घेणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करावे. अशा व्यक्तींना तुमच्या आयुष्यात कधीही प्राधान्य देऊ नका. जीवनात कोणत्याही गोष्टीपेक्षा स्वतःच्या आत्मसन्मानाला, स्वाभिमानाला अग्रस्थान द्यायला शिका. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने, आदराने वागावे. त्यांच्या गुण कौशल्याचे कौतुक करावे. लोक तुम्हाला जितके गांभीर्याने घेतील तितकेच तुम्हीही त्यांना गांभीर्याने घ्यावे. आयुष्यात बऱ्याचदा जशास तसे वागावे लागते. अशाने समोरच्या व्यक्तीला योग्य तो संदेश मिळतो. तरीही परिस्थितीनुसार जशास तशाचा वापर सुज्ञपणाने करणे गरजेचं आहे. आत्मसन्मानाचा प्रश्न असल्यास याचा अवलंब करणे श्रेयस्कर ठरेल. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला अट्रॅक्टिव्ह बनवा. लोक तुमच्याकडे आकर्षित झाले पाहिजे. इतके स्वतःचे व्यक्तिमत्व चुंबकीय बनवले पाहिजे. लोखंडाप्रमाणे जगाकडे आकर्षित होण्यापेक्षा स्वतःच लोहचुंबक बनावे व जगाला आकर्षित करावे. हीच उच्च आत्मसन्मानाची गुरुकिल्ली आहे. चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका. समोरच्याला किंमत देताना योग्य ती पारख करून द्या. व्यक्तीच्या गुणवत्तेच्या आधारे द्यावी. आपल्या आयुष्यात पूर्णपणे योगदान देणाऱ्या, आपल्याला कायम सहाय्य करणाऱ्या व्यक्तीची कदर करा. त्यांना प्राधान्य द्या. त्यांच्या प्रती कायम कृतज्ञता दर्शवा. पाचवी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यात अनेक मित्रमैत्रिणी, व्यक्ती भेटतात, परंतु आपली खरी माणसे कोणती आहेत हे ओळखणे खूप गरजेचं आहे. आपल्याला स्वतःहून कोण विचारते
हे तपासून पाहणं तेवढेच गरजेचं आहे. कोणत्या व्यक्तीला, कोणत्या मित्राला आपल्याबद्दल खरंच आपुलकी वाटते, कोणत्या व्यक्ती आपल्याला निरपेक्षपणे मदत करतात, कोण कोण आपल्याला त्यांच्या मौल्यवान वेळेतून वेळ काढून तो आपल्यासाठी देतात, कोण आपल्याला स्वतःहून सहजच घरी भेटायला येते, कोण कोण अडीअडचणीला धावून येते, यानुसार लोकांसोबत वागा.
सहावी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही जितके सहज लोकांना अवेलेबल राहाल तितकेच लोक तुम्हाला कमी किंमत देतील. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.